सांगली जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारी, दरोडे, चोऱ्या, अवैध धंदे आणि महिलांवरील अत्याचारांवर पालकमंत्री पूर्णपणे अपयशी ठरल्याचा आरोप मनसे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी केला. टास्क फोर्सच्या घोषणा फक्त कागदावर, प्रत्यक्षात गुन्हेगार मोकाट, पालकमंत्री फक्त चॉकलेट वाटत फिरतात असा टोला त्यांनी लगावला. सावंत यांनी जिल्ह्याला तात्काळ खमका आणि कार्यक्षम पालकमंत्री देण्याची मागणी केली, अन्यथा जनतेसोबत मिळून लबाड नेत्यांना घरचा रस्ता दाखवण्याचा इशारा दिला.
सांगली जिल्ह्याला खमक्या पालकमंत्र्याची गरज आहे. आत्ताच्या पालकमंत्र्याचा काही उपयोग नाही या ठिकाणी. सांगलीमध्ये अवैध धंद्याचा सुळसुळाट झालेला आहे. सांगलीमध्ये दररोज खून होत आहेत, दररोज चोऱ्या होत आहेत, मर्डर होत आहेत, ड्रग्स मिळतो आहे, ड्रग्सचा सप्लाय मोठ्या प्रमाणात, नशेच्या औषधं, गोळ्या, सगळ्या प्रकारे मटका गुटखा रासरोसपणे चालू आहे. पण पोलिसांचा अजिबात त्यावरती अंकुश नाही. याचं कारण पालकमंत्री अक्षम आहे. पालकमंत्री जेव्हा येतात तेव्हा पोलिसांची बैठक घेतात, टास्क फोर्स आम्ही तयार केला आहे, आम्ही अवैध धंदे मोडून काढणार. पण आजपर्यंत अवैध धंदे मोडले नाही तर उलटे वाढले. कोल्हापूर शहरामधले स्पासारखे अनेक सेंटर्स आज सांगलीमध्ये यायला लागलेत. हे स्पा सेंटर काय आहेत याचा कधी अभ्यास केला आहे काय? मानवी तस्करी सरळ सरळ चालले आणि हे कुणाच्या सहकार्याने चांगलं आहे? ह्या पोलिसांचा आका कोण आहे? पोलिसांना पालकमंत्र्यांचं पोलीस ऐकत नाहीत, याचा अर्थ पालकमंत्री हे काहीही कामाचे नाही आहेत. त्यामुळं मनसेची अशी मागणी आहे की सांगलीला खमक्या पालकमंत्री हवा. आम्ही पाहिलेत पतंगराव कदम साहेबांसारखे पालकमंत्री, आम्ही पाहिले जयंतराव पाटील सारखे पालकमंत्री खमके, प्रशासन हालत होतं. इथं प्रशासनाची मनमानी चालले, गुळगुळीत रस्त्यावर डबल डबल रस्ते करतात, अधिकारी कुठल्याही योजनेला मान्यता देतात, टक्केवारी, टेंडरिंग यातच सगळे अधिकारी आहेत. जनतेचं कुणालाही काही देणं घेणं नाही आत्ता तर हे. आणि दुसरी गोष्ट, पालकमंत्री इकडे जिल्ह्यात चोऱ्या चालल्यात, दरोडे चाललेत, पालकमंत्री दुसऱ्याच्या पक्षात दरोडे करायला लागलेत. आत्ता आपण सांगली विधानसभेचंच उदाहरण जर बघितलं तर सांगली विधानसभेमध्ये ज्यांनी भाजपच्या विरोधात निवडणूक लढली, ज्या जयश्रीताई पाटील, जे पृथ्वीराज पाटील, ह्या दोघांनाही भाजपमध्ये प्रवेश केला. मग इथल्या मतदारांची प्रतारणा नाही आहे का? मतदारांची सरळ सरळ फसवणूक नाही आहे का? त्या मतदारांना काय वाटत असेल की आम्ही भाजप विरोधी मतदान दिलं, आज तेच उमेदवार भाजपमध्ये, आम्ही आज काँग्रेस विरोधी मतदान दिलं, तेच आज भाजपमध्ये, मग आम्ही मतदान ते स्वतः गेले भाजपमध्ये, ह्या मतदारांनी करायचं काय? तर ह्या कुठल्याही नेत्याला मतदारांबद्दल काहीही देणं घेणं देणं नाही, जनतेबद्दल काहीही घेणं देणं नाही, फक्त स्वतःच्या संस्था वाचवणे, कसे ठेकेदारी मिळेल हे बघणे आणि स्वतःचा कसा फायदा देईल हे सगळे संधी साधू नेते आहेत. येणाऱ्या काळामध्ये या सर्व संधी साधू नेत्यांना जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आहे. म्हणूनच आज आम्ही मनसेची बैठक घेऊन महापालिका निवडणूक पूर्ण ताकदीनं लढवायचं ठरवलेलं आहे आणि यासाठी जनता आम्हाला यावेळेला आमच्यासोबत राहावं जनतेने, अशी मी सर्व जनतेला विनंती करतो.
अवैध धंद्याबाबत तुम्ही आरोप केला, त्याच्यावर मनसे पुढे काय करणार?
100% जर अवैध धंदे, आता गणपती आहे, उत्सव सगळे आहेत, या उत्सवात जर काही गालबोट लागलं, अवैध धंदे बंद नाही झाले तर मनसे हे धंदे उद्ध्वस्त करणार. एवढं या ठिकाणी पालकमंत्री आणि पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावं. आणि यापूर्वी आम्ही हे केलेलं आहे. आम्हाला अंडरस्टिमेट करू नका, आम्हाला एखादा धंदा उद्ध्वस्त करायला लावू नका. आम्ही उद्ध्वस्त करू तुमच्या निषेधार्थ, तुम्ही कुचकामी आहात म्हणून ते आम्हाला करायला लागणार आहे. आणि ह्याची जबाबदारी तिथं कायदा सुव्यवस्था बिघडेल त्याची सर्व पालकमंत्री आणि पोलिसांची राहील, एवढं या ठिकाणी मी सांगतो.